मित्रांनो, Shree Automall YouTube चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज रविवार, संडे स्पेशल व्हिडिओ. दिवाळीनिमित्त मी तुम्हाला भरघोस अशा ऑफर आणि कमी किमतीमध्ये मी तुम्हाला गाड्या घेऊन येणार आहे. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा, त्यामध्ये मी तुम्हाला आतापर्यंतच्या सर्वात कमीत कमी किमती तुम्हाला मी दाखवणार आहे गाड्यांच्या. आपल्याकडे मित्रांनो आता शंभर प्लस स्टॉक उपलब्ध आहे. पाहायला गेलं तर तुम्ही आम्ही महाराष्ट्रांनी आम्हाला भरपूर तुम्ही प्रतिसाद दिलाय. खूप लांबून लांबून लोक येतात आमच्या आमच्याकडे येतात. नाशिक, लातूर, उस्मानाबाद, धाराशिव, बऱ्याच ठिकाणी लोक येतात. मित्रांनो, तुम्ही जो आम्हाला सपोर्ट केलाय मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्राने आम्हाला भरघोस सपोर्ट केला आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला जे काही किमती सांगणार आहेत त्या आपण पाहूयात मित्रांनो. आणि ज्या काही गाड्या आपल्याकडे अपकमिंगमध्ये आहेत त्या मी तुम्हाला शेवटमध्ये सांगणार आहेत, कोणत्या कोणत्या गाड्या येणार आहेत. चला मित्रांनो, आपण किमती पाहूयात. मित्रांनो, तुम्ही गाड्यांचा पूर्ण स्टॉक पाहून घ्या. स्प्लेंडरमध्ये पण आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे. आत्ताच आज रविवार आहे, कस्टमरची खूप गर्दी आहे. तुम्ही गाड्यांचा पूर्ण स्टॉक पाहून घ्या. आपण एक एक गाड्यांच्या डिटेल्समध्ये आपण माहिती घेऊयात. सुरुवात करूया मित्रांनो स्प्लेंडरपासून. आजच्या किमती पाहूया स्प्लेंडरच्या. चला, स्प्लेंडर दोन हजार एकवीसची गाडी मित्रांनो ऑफरमध्ये फक्त पंचेचाळीस हजार रुपयाला. दोन हजार तेवीसची गाडी मित्रांनो, ही गाडी आहे त्रेपन्न हजार रुपयाला फायनल. चला, दोन हजार तेवीसची गाडी अजून एक ब्लॅकमध्ये स्प्लेंडरचा भरघोस स्टॉक, एम एस सोळामध्ये गाडी मित्रांनो, ही गाडी चोपन्न हजार रुपयाला. दोन हजार बावीसची गाडी ऑफरमध्ये फक्त पन्नास हजार रुपयाला. दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो फक्त आणि फक्त अठ्ठावन्न हजार रुपयाला. ही गाडी आहे एम एच चोवीस, एम एच तेरामध्ये एकवीसची गाडी पंचेचाळीस हजार रुपयाला. बीड एम एच तेवीस मित्रांनो, ही गाडी दोन हजार तेवीसची गाडी फक्त चोपन्न हजार रुपयाला. आजच्या व्हिडिओमध्ये ऑफरच्या किमती. दोन हजार तेवीसची गाडी एम एच चौदामध्ये फायनल किंमत आहे याची चोपन्न हजार रुपये. चला, एम एच तेवीसची मित्रांनो दोन हजार चोवीसची गाडी फक्त आणि फक्त बावन्न हजार रुपयाला. दोन हजार बावीसची गाडी पन्नास हजार रुपयाला.
एम एच अकरामध्ये एच एफ डिलक्स गाडी दोन हजार बावीसची गाडी आहे, फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजार रुपयाला. दोन हजार एकवीसची एम एच बेचाळीसमध्ये एच एफ डिलक्स दोन हजार एकवीसची गाडी मित्रांनो ऑफरमध्ये फक्त आणि फक्त चव्वेचाळीस हजार रुपयाला. एम एच पंचवीसमध्ये दोन हजार वीसची गाडी मित्रांनो फक्त आणि फक्त ही गाडी एक्केचाळीस हजार रुपयाला. एम एच चौदामध्ये दोन हजार तेवीसची गाडी ऑफरमध्ये फक्त आणि फक्त पन्नास हजार रुपयाला. चला, दोन हजार तेवीसची स्प्लेंडर एम एच पंचेचाळीसमध्ये अकलूज आर टी ओ पंचावन्न हजार रुपयाला. एम एच पंचेचाळीसमध्ये दोन हजार तेवीसची Splendor sorry H F deluxe गाडी फायनल पन्नास हजार रुपयाला. एम एच एकवीसमध्ये दोन हजार बावीसची एच एफ पंचेचाळीस हजार रुपयाला. स्प्लेंडर दोन हजार एकवीसची गाडी पंचेचाळीस हजार रुपयाला, ब्लॅक एडिशनमधली गाडी. आणखीन एक स्प्लेंडर एम एच पंचवीसमध्ये दोन हजार तेवीसची गाडी मित्रांनो पंचावन्न हजार रुपयाला. एम एच अकरामध्ये दोन हजार बावीसची गाडी, ही गाडी आहे बावन्न हजार रुपयाला. स्प्लेंडर दोन हजार पंचवीसचं मॉडेल, या गाडीमध्ये डायरेक्ट गाडी ट्रान्सफर करून दिली जाईल. गाडी अनरजिस्टर आहे, घेणारा ओनर फर्स्ट राहील मित्रांनो. गाडीची कंडिशन पाहून घ्या, गाडी शोरूम पीस आहे, दोन हजार पंचवीसची गाडी आहे, फक्त आणि फक्त गाडी चार महिन्याची आहे मित्रांनो. या गाडीची ऑफर आपण ठेवलेली आहे फक्त पंच्याहत्तर हजार रुपये. यामध्ये तुम्हाला पासिंगचा कोणताही खर्च नाही, सर्व खर्चासहित नाव करून गाडी फर्स्ट ओनरमध्ये पंच्याहत्तर हजार रुपयाला दिली जाईल. चला, एम एच अकरामध्ये मित्रांनो स्प्लेंडर दोन हजार तेवीसची गाडी पंचावन्न हजार रुपयाला. दोन हजार बावीसची गाडी पंचेचाळीस हजार रुपयाला. एम एच अकरामध्ये दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो आजची ऑफर सत्तावन्न हजार रुपयाची.
दोन हजार तेवीसची वेस्पा एम एच अकरामध्ये आजची ऑफर किंमत फक्त अठ्ठेचाळीस हजार रुपये मित्रांनो. चला, एन एस एम एच बेचाळीसमध्ये या गाडीची ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त सत्तावन्न हजार रुपये. स्पोर्टमध्ये गाडी आहे मित्रांनो. चला, एम एच बेचाळीस युनिकॉर्न दोन हजार अठराचं मॉडेल आहे. बी एस फोरमध्ये गाडी आहे. गाडीची कंडिशन पाहून घ्या मित्रांनो. ऑफर किंमत फक्त आणि फक्त साठ हजार रुपये. एम एच चोवीस रायडर स्पोर्ट लुकमध्ये मित्रांनो, या गाडीची ऑफर किंमत आहे फक्त अठ्ठावन्न हजार रुपये. दोन हजार तेवीसची गाडी आहे. चला, एम एच पंचवीसमध्ये दोन हजार तेवीसची गाडी मित्रांनो, अठ्ठावन्न हजार रुपये किंमत. आणखीन एक रायडर एम एच बेचाळीस दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो, या गाडीची ऑफर किंमत आहे त्रेसष्ट हजार रुपये. चला, जिक्सर दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो, आजची टॉप स्पोर्ट गाडी मित्रांनो, ऑफर किंमत फक्त आणि फक्त शेवट पंच्याऐंशी हजार रुपये दिली जाईल मित्रांनो गाडी. चला, शाईनमध्ये दोन हजार तेवीसची गाडी मित्रांनो, सी बी शाईन, ही गाडी सत्तावन्न हजार रुपयाला मिळेल. दोन हजार चोवीसची. चला, आणखीन एक शाईनमध्ये एम एच तेरामध्ये मित्रांनो, दोन हजार वीसची गाडी, ऑफर किंमत फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजार रुपये. चला, एम दोन हजार एकवीसची एक सी बी शाईन आहे मित्रांनो, ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त पन्नास हजार रुपये. चला, दोन हजार एकवीस एक दोन हजार एकवीसची शाईन शाईन बी एस फोरमध्ये आहे मित्रांनो, ऑफर किंमत फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजार रुपये. शंभर सी सी शाईन दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो. चला, आजची ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त अठ्ठावन्न हजार रुपये. सी डी वन टेन दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो, फायनल किंमत साठ हजार रुपये. चला, पॅशन दोन हजार वीस मॉडेल मित्रांनो, आजची ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त अडतीस हजार रुपये. चला, एम एच चौदामध्ये ग्लॅमर दोन हजार अठराचं मॉडेल आहे मित्रांनो, आजची ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त तेहतीस हजार रुपये. दोन हजार एकोणीसची पल्सर बी एस फोरमध्ये दीडशे सी सी गाडी आहे. आजची ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त त्रेचाळीस हजार रुपये. एम एच अकरामध्ये प्लॅटिना दोन हजार बावीसची गाडी मित्रांनो, ऑफर किंमत आहे पंचेचाळीस हजार रुपये. दोन हजार एकवीसची प्लॅटिना एम एच बेचाळीसमध्ये मित्रांनो, ऑफर किंमत आहे फक्त चाळीस हजार रुपये. मार्केट तोड किमती. एम एच बारामध्ये सिटी हंड्रेड, चला आजची ऑफर फक्त तीस हजार रुपये मित्रांनो. आणि एम एच पंचेचाळीसमध्ये एम एच पंचेचाळीसमध्ये दोन हजार बावीसची गाडी, या गाडीचं ओरिजिनल आर सी बुक आहे मित्रांनो. ऑफर किंमत फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजार रुपये. करिझमार दोन हजार चौदाचा मॉडेल मित्रांनो, पेपरवर सर क्लिअर आहेत. आजची ऑफर किंमत आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये. चला, ग्लॅमर दोन हजार तेवीसचं मॉडेल मित्रांनो, आजची ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजार रुपये. आणखीन एक ग्लॅमर दोन हजार एकवीसचं मॉडेल, आजची किंमत आहे फक्त पस्तीस हजार रुपये. दोन हजार बावीसची एम एच बारामध्ये ग्लॅमर, आजची किंमत आहे दोन हजार बावीसची गाडी आहे बेचाळीस हजार रुपये. एम एच पंचेचाळीसमध्ये स्पोर्ट दोन हजार तेवीसची गाडी, गाडी अगदी गुड कंडिशनमध्ये मित्रांनो. चला, आजची ऑफर किंमत सत्तेचाळीस हजार रुपये. आणखीन एक स्पोर्ट दोन हजार तेवीसची गाडी, आजची ऑफर आहे फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजार रुपये. एम एच चौदामध्ये मित्रांनो टी व्ही स्पोर्ट दोन हजार तेवीस, फक्त ही गाडी अठ्ठेचाळीस हजार रुपयाला मित्रांनो. रेडिओ ऑन दोन हजार वीसची गाडी मित्रांनो, गाडीची कंडिशन पाहून घ्या. एम एच बारामध्ये गाडी आहे मित्रांनो. चला, आजची ऑफर किंमत फक्त आणि फक्त चाळीस हजार रुपये मित्रांनो. चला, एम एच सतरामध्ये दोन हजार बावीसची गाडी, आजची किंमत आहे फक्त आणि फक्त अठ्ठेचाळीस हजार रुपये. दोन हजार बावीसची गाडी, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये. Star city plus T V S. M H पंचवीस पंचवीसमध्ये होंडा लिओ दोन हजार वीसची गाडी, ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त पंचेचाळीस हजार रुपये मित्रांनो. एम एच चोवीसमध्ये दोन हजार बावीसची गाडी लिओ, आजची ऑफर आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये मित्रांनो. एम एच बारा दोन हजार सोळाची लिओ गाडी, गाडीची ऑफर आहे तीस हजार रुपये मित्रांनो. एम एच बेचाळीसमध्ये ड्युएट गाडी, या गाडीचं ओरिजिनल आर सी बुक आहे, ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. ही गाडी मित्रांनो ट्रान्सफर करून फायनल पंचेचाळीस हजार रुपयाला दिली जाईल. यामध्ये नावाचा खर्च करून दिला जाईल.
चला, एम एच बारामध्ये गुस्टो, आजची ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त अठ्ठावीस हजार रुपये मित्रांनो. दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो, टॉप मॉडेल प्लेझर, ऑफर किंमत आहे फक्त अठ्ठावन्न हजार रुपये मित्रांनो. वेस्पा दोन हजार बावीसची गाडी मित्रांनो, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. ट्रान्सफरला कोणती अडचण नाही मित्रांनो. या गाडीची आजची ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त अठ्ठावन्न हजार रुपये. यामध्ये ट्रान्सफरला कोणती अडचण नाही, ओरिजिनल पेपर आहेत. चला, ज्युपिटरमध्ये मोपेडमध्ये स्टॉक, ज्युपिटर एम एच बेचाळीस, दोन हजार तेवीसची गाडी आहे मित्रांनो. आजची किंमत आहे सत्तावन्न हजार रुपये. एम एच अकरामध्ये ज्युपिटर, दोन हजार चोवीसचं मॉडेल मित्रांनो, आजची ऑफर किंमत आहे बासष्ट हजार रुपये. दोन हजार तेवीसची ज्युपिटर, आजची किंमत आहे सत्तावन्न हजार रुपये मित्रांनो. दिवाळीनिमित्त भरपूर स्टॉक आला. एम एच बेची सॉरी एम एच तेरामध्ये दोन हजार एकवीसची गाडी मित्रांनो. चला, पंचेचाळीस हजार रुपये. ज्युपिटर एम एच तेरामध्ये दोन हजार बावीसचं मॉडेल मित्रांनो. चला, पन्नास हजार रुपये मित्रांनो. ॲक्सेस दोन हजार चोवीस मित्रांनो, फक्त दोन हजार चोवीसची गाडी आहे. गाडीला किरकोळ खर्च आहे. अठ्ठावन्न हजार रुपयाला गाडी मिळेल मित्रांनो. आजची एम एच त्रेपन्नमध्ये गाडी आहे. चला, ज्युपिटर मित्रांनो, एम एच अकरामध्ये दोन हजार तेवीसची गाडी, अठ्ठावन्न हजार रुपये, जेड एक्स मॉडेल आहे. डुएट एम एच बे सॉरी डेस्टिनी दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. आजची ऑफर किंमत आहे पंचावन्न हजार रुपये. ॲक्टिवा दोन हजार बावीसची गाडी मित्रांनो. चला, ऑफर किंमत आहे फक्त पंचेचाळीस हजार रुपये. एम एच अकरामध्ये ॲक्टिवा दोन हजार तेवीसचं मॉडेल, अठ्ठावन्न हजार रुपये मित्रांनो. मार्केट तोड किंमत. एम्पियर दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो. चला, आजची ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त चाळीस हजार रुपये. प्लेझर, हिरो प्लेझर दोन हजार बावीस मॉडेल मित्रांनो, ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त बेचाळीस हजार रुपये. चला, एस पी शाईन दोन हजार तेवीसचं मॉडेल, फायनल किंमत अठ्ठावन्न हजार रुपये मित्रांनो. एम एच बावीसमध्ये रायडर बावीसकर एम एच दोन हजार तेवीसची गाडी, अठ्ठावन्न हजार रुपये मित्रांनो.
चला, रॉयल एनफिल्ड हंटा सॉरी हं थंडरबर्ड तीनशे पन्नास सी सी. या गाडीचं ओरिजिनल आर सी बुक आहे. ट्रान्सफरला कोणती अडचण नाही. मित्रांनो, आजची ऑफर किंमत आहे पंच्याहत्तर हजार रुपये. पल्सर सव्वाशे सी सी. या गाडीचं ओरिजिनल आर सी बुक आहे. ट्रान्सफरला कोणती अडचण नाही. मित्रांनो, गाडीची कंडिशन पाहून घ्या. आजची ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त पासष्ट हजार रुपये मित्रांनो. चला, डुएटमध्ये दोन हजार अठराची गाडी आहे मित्रांनो. ऑफर किंमत आहे फक्त आणि फक्त पस्तीस हजार रुपये. चला मित्रांनो, वेस्पा आणखीन एक दोन हजार सतराचं मॉडेल मित्रांनो. ट्रान्सफरला कोणती अडचण नाही. या गाडीचं original original R C book आहे. ऑफर किंमत फक्त आणि फक्त बेचाळीस हजार रुपये मित्रांनो. एम एच अडतीसमध्ये मित्रांनो, या गाडीला दोन हजार एकवीसची गाडी आहे. ऑफर किंमत आहे फक्त पंचेचाळीस हजार रुपये. मित्रांनो, आपण आता पूर्ण गाड्यांचा स्टॉक पाहिला, किमती पाहिल्या. आता आपण ज्या काय गाड्या येणार आहेत अपकमिंगमध्ये, त्या गाड्यांचा आपण तुम्हाला मी लिस्ट दाखवतो. चला मित्रांनो, टोटल गाड्या आपल्याकडे चोवीस गाड्या येणार आहेत. त्यामध्ये टी व्ही स्पोर्ट आहे, दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे. आणखीन एक टी व्ही स्पोर्ट आहे, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. स्प्लेंडर दोन हजार तेवीसची येणार आहे. एम एच तेरामध्ये दोन हजार प तेवीसची आणखीन एक स्प्लेंडर आहे एम एच पंचवीसमध्ये. एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार तेवीसची गाडी येणार आहे. एम एच सोळामध्ये स्प्लेंडर दोन हजार तेवीसची गाडी येणार आहे. एम एच पंचेचाळीसमध्ये स्प्लेंडर दोन हजार बावीसची गाडी येणार आहे. एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार तेवीसची गाडी स्प्लेंडर येणार आहे. एम एच पंचेचाळीसमध्ये स्प्लेंडर दोन हजार बावीसची येणार आहे. एम एच पंचेचाळीसमध्ये दोन हजार बावीसची स्प्लेंडर येणार आहे. एम एच तेरामध्ये स्प्लेंडर दोन हजार बावीसची येणार आहे. एम एच पंचवीसमध्ये स्प्लेंडर दोन हजार बावीसची येणार आहे. शंभर सी सी शाईन दोन हजार चोवीसची एम एच तेवीसमध्ये येणार आहे. एम एच पंचवीसमध्ये शाईन दोन हजार बावीसची येणार आहे. एम एच पंचेचाळीसमध्ये दोन हजार चोवीसची शाईन येणार आहे. एम एच अकरामध्ये रायडर दोन हजार चोवीसची येणार आहे. एम एच अकरामध्ये रेडिऑन दोन हजार चोवीसची येणार आहे. Splendor M H sorry Pulsar एकशे पंचवीस सी सी एम एच त्रेपन्नमध्ये दोन हजार पंचवीसची गाडी येणार आहे. एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार चोवीसची पल्सर येणार आहे. एम एच सोळामध्ये पल्सर दोन हजार तेवीसची येणार आहे. एच एफ डिलक्स दोन हजार चोवीसची येणार आहे एम एच अकरामध्ये. एम एच बेचाळीसमध्ये एच एफ डिलक्स दोन हजार बावीसची येणार आहे. एम एच बारामध्ये एच एफ डिलक्स दोन हजार एकवीसची येणार आहे. ग्लॅमर दोन हजार अठराची येणार आहे.
मित्रांनो, आपण पूर्ण गाड्यांचा स्टॉक पाहिलात आणि येणाऱ्या पण गाड्यांचा स्टॉक पाहिलात. सर्व गाड्यांच्या किमती पण तुम्हाला पाहिल्यात. दिवाळीनिमित्त तुम्हाला या आपण गाड्यामध्ये थोडेफार ॲडजस्ट करूया किमतीमध्ये. मित्रांनो, तुम्ही काय जो आम्हाला सपोर्ट केला त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. आणि आपल्या इन्स्टा I डीला आपण शॉर्ट व्हिडिओ टाकतो, फेसबुकला पण शॉर्ट व्हिडिओ टाकतो. येणाऱ्या सर्व गाड्यांचे व्हिडिओ आपण शॉर्टमध्ये यूट्यूबला पण टाकतो. मोठा दर रविवारी व्हिडिओ आपला एक अठरा ते वीस मिनिटाचा व्हिडिओ, पूर्ण स्टॉकची माहिती आपली दिली जाते. आपल्या Shree Automall YouTube channel तुम्ही सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि आपल्या इन्स्टा I D फेसबुकला पण तुम्ही फॉलो करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पहा. धन्यवाद.